जाफराबाद व परिसरातील ग्राहकांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. जाफराबाद शहरातील प्रसिद्ध असलेले वरगणे कलेक्शन प्रथमच घेऊन आले आहेत खास मान्सून धमाका ऑफर. मनपसंत रंग, मनमोहक डिझाईन, मनमोहक सौंदर्य, तेही पूर्ण नवीन स्टॉकसह. साडी विभागामध्ये तीस ते पन्नास टक्क्यापर्यंतची सूट, मेन्स वेअर विभागामध्ये पंचवीस टक्के सूट, किड्स वेअर विभागामध्ये पंचवीस टक्के सूट, लेडीज वेअर विभागामध्ये पंचवीस टक्के सूट व तसेच शूटिंग शर्टिंग विभागामध्ये पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंतची सूट. वरगणे कलेक्शनची वैशिष्ट्ये: उत्कृष्ट दर्जाचे कापड, लहान मुले, स्त्रिया व तसेच पुरुष प्रत्येकांच्या कपड्यांसाठी वेगवेगळी दालन, मनमोहक रंग व तसेच योग्य किंमत. सेल तारीख पंधरा जुलै पासून मर्यादित दिवसांसाठी लागू आहे, त्यामुळे आजच भेट द्या. वरगणे कलेक्शन, जालना रोड, जाफराबाद.